विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक मनोरंजनात्मक खेळ खेळणार आहोत. खेळाचं नाव आहे चपळ मासा. आता मी जे थांबलोय ना ते जाळं आहे. काय आहे? जाळं आहे. आणि इकडं बाहेर जे आहे ते मासे आहेत. हे कोण आहेत? मासे आहेत. मासे काय करतील? जेव्हा खेळाला सुरुवात होईल तेव्हा मी एक दोन तीन चार पाच सहा असं अंक मोजणार. मग मी अंक मोजत असताना मासे काय करतील? जाळ्यामध्ये जाळ्यामध्ये येतील, बाहेर जातील, आत बाहेर करतील. इथून येईल तिकडे जाईल, इकडून येतील तिकडे जातील, असं कुठेही जातील ते ये जा करतील, बरोबर? आणि मी मध्येच तुम्हाला म्हणेन जाळं टाका. जाळं टाका म्हटलं काय करायचं? खाली बसायचं. खाली बसल्यानंतर जे आतमध्ये जेवढे असतील तेवढे मासे काय जाळ्यात सापडतील, बरोबर ना? आणि ते बाहेर जाऊन बसायचं. असं करत करत जेव्हा शेवटपर्यंत एक मुलगा राहतो जो सापडणार नाही तुम्हाला, जाळ्यामध्ये सापडणार नाही, तो चपळ मासा म्हणून त्याचं नाव घोषित करण्यात येईल, बरोबर? खेळायचा खेळायचा का? सुरुवात करायचं. आता अगोदर मी बाहेर होतो, नाहीतर मला तुम्ही मासा समजून खाऊन टाकता. One two three start. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा. जाळ टाका. किती आउट झाले? किती आउट झाले? चला तिकडे जाऊन बसायचं. जे आउट झाले ते बाहेर जायचं. चला परत शिल्लक किती राहिले? एक दोन तीन चार पाच. हां चला स्टार्ट. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. जाळ टाका. गौरव आउट. स्टार्ट. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा. जाळ टाका. जाळ्यात मासा नाही सापडला ना? मासे चपळ झाले बरं का आता. चला स्टार्ट. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. जाळ टाका. एक मासा सापडला. चला अरुणा सापडली नाही, तेजस्विनी नाही आवडत. चला वन टू थ्री स्टार्ट. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा. जाळ टाका. नाही सापडलं ना?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. जाळ टाका. हेमंत आउट झाला, हेमंत आउट झाला. चला, दोनच मासे राहिले आता. हा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार. जाळ टाका. नाही सापडलं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा. जाळ टाका. कोण कोण सापडलं? मोहिनी. चपळ मासा कोण ठरला मग? तेजस्विनी. टाळ्या वाजा सर्वजण.